समृद्धी मार्गाच्या माध्यमातून आम्हाला खरं तर हा राहू आणि केतूस लागलेला आहे. एवढ्या नेत्यांनी केलेलं प्रशासनाला जागी केलं त्या दिवशी की शेतकऱ्यांना व्यवस्थित न्याय द्या. महादेव गुप्त झाले, या भावाभावात झगडे सुरू झाले. पंगतला जे लोक बसलेले होते ते मिठावर घरी आले आणि घरी पाहिलं तर बायकांना सांगितलं होतं स्वयंपाक नाही, जेवण तुम्ही आले का काय. समृद्धी बाधित आमच्या सर्व शेतकऱ्यांचा सन्माननीय राठी सरांच्या नेतृत्वात आता फक्त दोन दिवस शिल्लक राहिले की चार महिने आम्हाला पूर्ण होतील. म्हणजे आमच्या वारकरी संप्रदायामध्ये चातुर्मास मानला जातो. आता हा खर तर चातुर्मासच पूर्णत्वाला गेला का काय, कारण हे सुद्धा एक पद्धतीचं उपोषण, एक पद्धतीची उपासनाच आम्हाला त्या निमित्ताने घडलेली आहे. आणि या चार महिन्याच्या कालखंडामध्ये मागं वळून जर पाहिलं तर खरोखरच शासन प्रशासनातील सर्व जे अधिकारी आहेत या खरं हा समृद्धी मार्ग जो रोड आहे खरं तर आम्हाला लागल्यासारखा हा एक एखादा राहू केतू जसे सूर्य आणि चंद्र लागतात ना त्या पद्धतीने या समृद्धी मार्गाच्या माध्यमातून आम्हाला खरं तर हा राहू आणि केतूस लागलेला आहे. आणि आतापर्यंत आम्ही पाहतो की खरं तर आता वकील साहेब आमच्या सरांनी सांगितलं की बुवा हे जे सर्वच नेते मंडळी आदरणीय आपल्या तालुक्याचे आमदार साहेब अर्जुन भाऊ खोतकर असतील, सन्माननीय आपले माजी आमदार कैलास गोरंट्यालजी साहेब आणि भास्कर आबा दानवे आणि कुचे साहेब आणि वरून होते त्या दिवशी बावनकुळे साहेब. भाऊंनी प्रत्यक्ष सांगितलं होतं की उपमुख्यमंत्री आमचे शिंदे साहेब. म्हणजे एकंदरीत एवढ्या नेत्यांनी केलेलं प्रशासनाला जागी केलं त्या दिवशी की शेतकऱ्यांना व्यवस्थित न्याय द्या. पण आता न्याय द्या म्हटल्याच नंतर खरोखरच असं वाटलं की आम्हाला बी की न्याय भेटणार. अहो पण आता असं झालंय आमचं की हे मागच्या श्रावण सोमवारामध्ये दोन भावाला अशी इच्छा झाली की आपण पंगत घातली पाहिजे आणि पंगत घालायची म्हणून ते ज्यावेळेस प्रवृत्त झाले तर त्यावेळेला असा योग आला की महादेवाला असं वाटलं की आता सकाळ सकाळचा टाइम आहे, भाजीचा वास यायला लागला तर ते म्हणे आता एवढे जर भक्त माझ्या समोर जेवतील प्रसन्न झालं सांगितलं वर वरंबरी बोला आता तुम्हाला काय पाहिजे. तर ते दोन्ही भाऊ समोर आले, पंगत माझी, मोठा म्हणला पंगत माझी, लहाना म्हणतो पंगत माझी. शेवट एवढंच नाही त्यांचे मित्र परिवार सारेच लोक आले पंगत माझी. अरे पंगत माझी, महादेव गोंधळात पडले नेमकं पंगत कोणाची? त्या त्यावेळेला हा म्हणतो माझी, तोही म्हणतो माझी. आणि शेवट महादेवानं सांगितलं पंगत वाढायचीच रावली होती, फक्त पत्रवाळ्या वाढल्या आणि मीठ वाढायच्या टायमाला यांचे झगडे सुरू झाले आणि महादेव प्रसन्न होऊन शेवटी उपयोग नाही झाला. शेवट महादेवाला निर्णय घ्यावा लागला की बाबा मी लवकर आलो, मला पुढे जायचं होतं, पण आता एक काम करतो, पुढच्या वर्षी श्रावण सोमवारामध्ये बदलून सोमवार अशी पंगत तुम्ही घाला, म्हणजे तुमचं काय आणि यांचं काय हे लक्षात येऊन जाईल. प्रामुख्याने जसं हे जे वाढायला लोक जेवायला जे लोक आले होते, जेवणारे लोक फक्त मिठावरच निघून घरी गेले आणि बायकांना सुद्धा घरी सांगितलं होतं तुम्ही जेवायला चालले तर आता तुम्हाला काही आता आम्ही स्वयंपाक करणार नाही. म्हणजे इकडे महादेव गुप्त झाले, या भावाभावात झगडे सुरू झाले. पंगतला जे लोक बसलेले होते ते मिठावर घरी आले आणि घरी पाहिलं तर बायकांना सांगितलं होतं स्वयंपाक नाही, जेवण तुम्ही आले का काय. तुमच्या लक्षात आलं? धोबे का का है की धोबे का कुत्ता कहा गया था कहा नहीं आणि क्या लाया कुछ नहीं, धोबे का कुत्ता घर का ना घाट का, अशी आमच्या या आंदोलनाची परिस्थिती आपण त्या निमित्ताने करता आहात का काय असा आम्हाला प्रश्न पडलेला आहे. कारण आम्ही शेतकरी म्हणजे मतदार आहेत. पंचायत राज समी म्हणजे आपली पंचायत राज यशवंतराव चव्हाण साहेबांनी काढलेली आहे. म्हणजे पहिल्यांदा आम्ही ग्रामपंचायत सदस्य निवडून आणायचा, त्यांनी ग्रामपंचायतचा सरपंच करायचा, त्याच्यानंतर आपण पाहतो शेतकऱ्याने आमदार आणायचा, आमदारांनी खासदार वगैरे येऊन राष्ट्रपती पदापर्यंत आपण पोच व्हायचा आणि त्यांनी प्रशासन जागी करायचं आणि सांगायचं आम्ही जे सांगल ते करा. आता असा प्रश्न आजच्या याच्याहून कालच्या याच्याहून आम्हाला असा पडलेला आहे की प्रशासन त्यांनी घेतलेली मीटिंग आहे, हे आम्ही त्यांच्याविषयी सकारात्मक आहे, आमच्या त्यांच्या बाबतीमध्ये आमचं काही मत नाही. मग त्यांच्या बाबतीमध्ये जर मत नाही तर प्रशासन ऐकत नाही असा त्याचा अर्थ झालेला आहे. आणि प्रशासन ऐकत नाही याचाच अर्थ असा आहे की त्यांनी फोन केले म्हणजे उपयोग आमचा व्हायला तयार नाहीये. आणि म्हणून शासन प्रशासनातील सर्व मायबापच तुम्ही आज चार महिन्याचा अंत आमच्या पोटतिडकीने आम्ही सांगत जर असेल तर याचा आपण तात्काळ निर्णय घ्यावा, एवढीच त्या निमित्ताने या ठिकाणी विनंती करतो.